बसस्थानक समोरील ऑटोचालकांना वाहतूक पोलिसांची सूचना. परभणी शहरातील बसस्टँड परिसरात वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर शहर वाहतूक शाखेच्या वतीने ऑटोचालकांना विशेष भेट देण्यात आली. वाहतूक शाखेचे अधिकारी दीपक दंतलवार यांनी ऑटोचालकांशी संवाद साधत शिस्तबद्ध वाहनतळ व्यवस्था राबवण्याचे आवाहन केले. दंतलवार यांनी सांगितले की बसस्थानकाजवळ ऑटोचालकांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत रस्त्यावर, बसथांब्याजवळ अथवा वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी ऑटो उभे करू नयेत, अशी कठोर सूचना देण्यात आली. यावेळी वाहतूक पोलिसांनी परिसरातील ऑटोचालकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले असून, नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचेही स्पष्ट केले. या उपक्रमामुळे बसस्थानक परिसरातील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळाली.
मी दीपक दंतुलवार, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा परभणी. आज तमाम ST जो बसस्थानक आहे त्या ठिकाणी उभ्या राहणाऱ्या रिक्षा या रिक्षा बांधवांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण आपली जी पार्किंग आहे ती ST महामंडळाने जी आपल्याला वैध जागा दिलेली आहे त्यामध्येच आपण पार्किंग करायचे आहे. अस्ताव्यस्त पार्किंग करू नका, रस्त्यावरती गाड्या लावू नका, जेणेकरून तुम्हाला काही दंड वगैरे लागेल, आपलं नुकसान होईल, त्यासाठी आपण रस्त्यावर पार्किंग करू नका. दुसरं, आपल्या रिक्षामध्ये तुम्ही फ्रंट सीट बसू नका. जी की तुम्हाला RTO विभागाने तुमची परवानगी दिलेली आहे तेवढेच आपण कायद्यानुसार प्रवासी बसवा. दुसरं, प्रवासी बसमधून उतरल्यानंतर आपण त्या प्रवासी घेण्यासाठी घाईगडबड करू नका. प्रवाशांना आपल्यापर्यंत येऊ द्या, आपण त्यांना सुविधा द्या. त्यासाठी आज परभणी बस स्थानकाचा जो आउटगेट आहे त्या आउटगेटबद्दल सुधारणा करून ज्या पार्क झालेल्या तुमच्या रिक्षा आहे त्या त्या जो काय आउटगेट आहे त्यामधूनच बाहेर जाण्याच्या सूचना दिलेल्या आहे, जेणेकरून ज्या बसस्थानकामध्ये रिक्षा उभे राहतात तर त्या रिक्षा इथून पुढे उभे राहणार नाही, हिची सर्व रिक्षा बांधवांनी काळजी घ्यायची. तसेच मी ST महामंडळातील जे काम करणारे जे कर्मचारी असतील त्यांना देखील सांगितलेलं आहे की आपण जे चालक असतील त्यांनी कोणत्याही प्रकारचं मद्यार्काचं सेवन करून गाडी चालवू नका. शहर वाहतूक शाखा ही कधीही आपली ब्रेथ अनालायझरद्वारे आपण दारूच्या अंमलाखाली आहेत का नाही याची चाचणी करणार आहे, जेणेकरून प्रवाशांची सुरक्षितता त्याला आपल्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. तसेच शहरामध्ये आपल्याला जे अधिकृत थांबे असतील त्या ठिकाणीच आपण थांबावे, अचानकपणे कुठेही थांबू नका. प्रवाशांनी जरी आपल्याला म्हटलं थांबवा तरी अधिकृत थांब्याशिवाय थांबवू नका. थांबवताना आपण 50 मीटर अगोदर इंडिकेटर देऊन मला डावीकडे जायचंय, मला उजवीकडे जायचं असं पाठीमागच्या प्रवाशांना सूचना द्या.
तसंच या ठिकाणी CCTV आहे, CCTV तुम्ही अद्ययावत करून घ्या. ज्या ज्या ठिकाणी संशयास्पद जागा असतील त्या संशयास्पद जागी CCTV लागले पाहिजे. आणि अशी काही जर घटना झाली असेल तर तुम्ही कोतवाली पोलीस स्टेशन तसेच शहर वाहतूक शाखा यांच्याशी संपर्क साधा, जेणेकरून प्रवाशांच्या जे काही बॅगमधले साहित्य चोरीला जातं, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढल्या जातं, तर हे प्रकार होणार नाही. आणि परभणी शहर एक चांगल्या दर्जाचं शहर आहे, हे आपल्याला जगात जर्मनी, भारतात परभणी हे वाक्य सिद्ध करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.